ओम शांती. चोवीस मार्च दोन हजार नऊची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे बाप दादांकडून मिळालेले खजाने स्वतःमध्ये समावून कार्यात लावा, अनुभवी बना. आज बापदादा सर्व खजान्यांनी संपन्न मुलांना पाहत आहेत. बापदादांद्वारा अविनाशी खजाने मुलांना मिळालेले आहेत. सगळ्यात मोठा खजाना आहे ज्ञानधन, ज्यामुळे की मुक्ती आणि जीवनमुक्तीची प्राप्ती झाली. बरोबरच योगचाही खजाना प्राप्त झाला, ज्याने की सर्व शक्तींची प्राप्ती झाली. धारणांचा खजाना, ज्यामुळे की सर्व गुणांची प्राप्ती झाली. आणि सेवेचा खजाना, ज्याच्यामुळे सगळ्यांकडून आशीर्वाद मिळाले, दुआ मिळाल्या, खुशी मिळाली. सोबतच संगमयुगाची वेळ हा पण सगळ्यात मोठा अमूल्य खजाना आहे, कारण या संगमयुगातच बाप दादा आणि मुलांचे मधुर मिलन होते. खजाना जमा करण्याची वेळ संगमयुगच आहे. बाकी कोणत्याच युगामध्ये खजाना जमा करता येत नाही. म्हणून या छोट्याशा युगाला खूप महत्त्व आहे. खजाने धारण करण्यासाठी एक तर आपल्या पुरुषार्थाने प्रारब्ध बनवता येते, दुसरे नेहमी स्वतः संतुष्ट राहून सर्वांना संतुष्ट करणे. संतुष्टताची विशेषता आहे खजाना जमा होणे. सेवेमुळे पण सर्व आत्म्यांना खुशीची प्राप्ती होते आणि खुशीचा खजाना प्राप्त होतो. खजाने जमा करण्यामध्ये विशेष संबंध संपर्कात येणाऱ्यांसाठी निमित्त भाव, निर्माण भाव, निस्वार्थ भाव आणि सगळ्यांसाठी शुभ भावना, शुभकामना ठेवायला पाहिजे. यामुळे पुण्याचा खाता आणि दुवा प्राप्त होतात.
खजाने जमा करण्यामध्ये बाबांनी तीन प्रकारचे मुलं पाहिले. पहिला प्रकार, मुलं खजाना जमा करतात आणि खाऊन खत्म करतात, म्हणजे स्वतःसाठीच यूज करतात. दुसरे, जमा करतात आणि जमा केलेले वाढवतात. जमा करण्याचे खाज सा खजाने वाढवण्याचे साधन आहे प्रत्येक परिस्थितीमध्ये खजाना कार्यात लावणे. जे कार्यामध्ये लावतात त्यांचे जमा होते. मुरलीद्वाराही खजाने प्राप्त होतात. यातही दोन प्रकारचे मुलं आहेत. एक आहे ऐकणारे आणि दुसरे आहे समावून घेणारे. काही मुलं ऐकतात, वर्णन करतात आणि खुश होतात, पण समावून घेणारे अनुभवी बनतात आणि कार्यात लावतात. म्हणून समावून घेणाऱ्यांचा खजाना वाढत जातो. बाबांना वाटते की प्रत्येक मुलगा प्रत्येक खजान्याने संपन्न असला पाहिजे. ज्याच्याजवळ जितका जास्त खजाना आहे तो खजाना त्याच्या डोळ्यातून, चेहऱ्यावरून दिसेल. त्याचा चेहरा गुलाबाच्या फुलाप्रमाणे उमललेला राहील. आजच्या स्थितीमध्ये विश्वातील सगळ्या आत्म्यांना असे वाटते की काही ना काही आध्यात्मिक शक्ती मिळाली पाहिजे. मुलांच्या चित्रांची पूजाही आजपर्यंतही विधीपूर्वक होते. अशी पूजा कोणत्याच धर्मपित्याची किंवा महान आत्म्यांची होत नाही. जसा बाप अविनाशी आहे तसाच बापद्वारा मिळालेला खजाना पण अविनाशी आहे. आज विश्वातील प्रत्येक आत्म्याला खुशी, शक्ती आणि स्नेहची आवश्यकता आहे. म्हणून आता ब्राह्मण आत्म्यांनी वेळेनुसार दाता बनायचे आहे. मनसा शक्तीने शक्ती दान करायची आहे, वाचाने ज्ञान द्यायचं आहे आणि कर्मणाने गुणदान करायचे आहे.
ब्रह्मा बाबांनी तीन शब्द मुलांना सौगातमध्ये दिले आहेत, निराकारी, निरंकारी आणि निर्विकारी. हे तिन्ही शब्द जर सेवेमध्ये लावले तर खूप आत्म्यांना संतुष्ट करता येते. बाप दादा अधिकारी आत्म्यांना आशीर्वाद देत आहेत. कधी कोणतीही परिस्थिती आली तरी स्वस्थितीला खालीवर होऊ देऊ नका. नेहमी अथक बनून उडत चला. स्वस्थितीच्या पुढे परिस्थिती काही करू शकत नाही. जसे बापाचे तीन रूप लक्षात राहतात, बाप, शिक्षक आणि सद्गुरू, तसेच ब्राह्मणांनी स्वतःचे पण तीन रूप लक्षात ठेवायला पाहिजे. ब्राह्मण सो फरिश्ता आणि फरिश्ता सो देवता. हे तीन रूप लक्षात राहिले तर नेहमी त्रिकालदर्शीच्या सीटवर सेट होऊन, साक्षी होऊन प्रत्येक कार्य करता येईल. बापदादांची इच्छा आहे की मुलांनी नेहमी बाबांच्या सोबत असले पाहिजे. पूर्ण दिवसभर हाच अभ्यास करत राहा राहायला पाहिजे. ओम शांती.